नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 23, वाराणसी आणि विश्वेश्वराचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आम्हाला परमपवित्र वाराणसीचे आणि अविमुक्तेश्वर ज्योतिर्लिंगाचे महात्म्य सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, ऋषींनो, तुम्ही लोकहिताच्या उद्देशाने फार चांगली माहिती विचारली आहे. पूर्वी पार्वतीने भगवान शंकरांना याच संदर्भात प्रश्न केला होता. त्यावर शिवजींनी जे निरूपण केले होते तेच मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणाले, पार्वती, वाराणसी हे माझे गोपनीय क्षेत्र आहे. सर्व प्राण्यांना मुक्ती देणारे आहे. येथे सिद्धगण माझ्या व्रतांचे आचरण करतात, तर शिवलोकप्राप्तीची इच्छा करणारे नाना प्रकारची चिन्हे धारण करून जितेंद्रिय आणि जितात्मा होऊन नित्य महायोगाचा अभ्यास करतात. भोग मोक्षरूपी फल देणाऱ्या आणि वेदांनी प्रतिपादन केलेल्या त्या उत्तम महायोगाचे नाव हे पाशुपत योग. प्रिये, आता मला वाराणसी का प्रिय आहे, येथे राहायला मला का आवडते ते सांगतो. माझे भक्त आणि माझे तत्व जाणणारे विज्ञानी हे दोघेही मुक्तीला पात्र आहेत. त्यांना कोणत्याही तीर्थाला जाण्याची आवश्यकता नाही. ते तीर्थाच्या ठिकाणी गेले काय आणि न गेले काय सारखेच आहे. ते जीवनमुक्तच असतात. म्हणून त्यांना कोठेही मृत्यू आला तरी मोक्ष प्राप्तीच होते, हे मी अगदी ठामपणे सांगत आहे. हे परमशक्ती, हे उमे, आता या सर्वोत्तम अविमुक्त क्षेत्राचे काय वैशिष्ट्य आहे ते सांगतो. या नगरीत कोणत्याही वर्णाश्रम धर्माच्या व कोणत्याही वयाच्या व्यक्तीस मृत्यू आल्यास तिला मोक्षच मिळतो. पवित्र किंवा अपवित्र, कुमारिका किंवा विवाहिता, विधवा किंवा वंध्या, गरोदर किंवा रजस्वला, पतिव्रता किंवा व्यभिचारिणी अशा कोणत्याही स्त्रीला येथे मृत्यू आल्यास ती मोक्षाची भागीदारीण होते, यात संशय नाही. फार काय सांगावे, स्वेदज, अंडज, उद्भिज्ज आणि जारज या चतुर्विध जीवकोटींमधील कोणत्याही प्राण्याला येथे मृत्यू आल्यास मोक्षच मिळतो. येथे मरणारा ज्ञानी होता की अज्ञानी, भक्त होता की अभक्त, सत्कर्मी होता की दुष्कर्मी, सुसंस्कृत होता की निरक्षर, उच्च होता की नीच, तो देवधर्म, नामस्मरण, भजन, पूजन करत होता की नाही हे काहीही पाहिले जात नाही. जो या पुण्यपावन क्षेत्रात मरण पावतो तो कसाही असला तरी त्याला मोक्षच मिळतो. प्रिये, अशा प्रकारे माझे वास्तव्य असलेली ही काशी नगरी दिव्य आणि अतिगोपनीय आहे. ब्रह्मादिक देवही तिचे महात्म्य जाणू शकत नाहीत. नैमिषारण्यादी सर्व तीर्थांमध्ये ही नगरी श्रेष्ठ आहे, म्हणूनच हिला अविमुक्त क्षेत्र म्हणतात.
या पवित्र क्षेत्राचे काय वर्णन करावे? सत्य हे धर्माचे सार आहे, समता हे मोक्षाचे सार आहे. त्याप्रमाणे अविमुक्त क्षेत्र हे सर्व तीर्थांचे व क्षेत्रांचे सार आहे, असे विद्वानांचे म्हणणे आहे. या क्षेत्रात मनुष्य स्वेच्छेने काहीही कर्माचरण करत असता त्याला मृत्यू आला तर तो कधीही जन्ममरणरूपी चक्रात सापडत नाही. म्हणून मुनिजन प्रयत्नपूर्वक काशी नगरीचे सेवन करतात आणि अव्यक्त लिंगरूपी सदाशिवांचे ध्यान करतात. उमे, जो मनुष्य ज्या अपेक्षेने येथे तपश्चर्या करतो त्याची ती इच्छा मी निश्चित पूर्ण करतो. त्याला पाहिजे असेल ते स्थान आणि सायुज्य मुक्ती हवी असेल तर तीही देतो. येथे देहत्याग करणाऱ्यांना कसलेही कर्मबंधन राहत नाही. ब्रह्मा, विष्णू, सूर्यादी देव, ऋषी, मुनी, महात्मे हे सर्व येथे राहून माझी उपासना करतात. येथे मृत्यू येणारा विषयासक्त आणि धर्मपरान्मुख प्राण्यांनाही गर्भवास सोसावा लागत नाही. मग अभिमानरहित, ईर्ष्यारहित, धैर्यवान आणि पुण्यवान लोकांविषयी काय बोलावे? ते माझ्यातच विलीन होतात. योग्यांना हजारो जन्मांची मोक्षप्राप्ती होते, पण तेथे प्राणत्याग केल्यास एकाच जन्मात मोक्ष मिळतो. पार्वती, या क्षेत्रात भक्तांनी अनेक लिंगे स्थापन केली आहेत. ती सर्व कामना पूर्ण करणारी आणि मोक्षप्रद आहेत. चारही दिशांना 5-5 कोस विस्तार असलेले हे क्षेत्र सर्व बाजूंनी मोक्षदायक आहे. एखादा प्राणी मृत्यूसमयी येथे आला तर ते त्याचे परमभाग्यच होय. येथे मृत्यू येणाऱ्या निष्पाप मनुष्याला तात्काळ मोक्ष मिळतो, पण पापी मनुष्याला त्याच्या पापांच्या प्रायश्चित्ताकरता यातना भोगल्यावरच मोक्ष मिळतो. जो मनुष्य या पवित्र क्षेत्री जाणीवपूर्वक पापाचरण करतो त्याला 10,000 वर्षे भैरवी यातना भोगल्यावरच मोक्ष मिळतो. असे आहे अविमुक्त क्षेत्राचे महात्म्य. म्हणून मनुष्याने स्वतःचे परमकल्याण साधण्यासाठी या क्षेत्राचे विचारपूर्वक सेवन केले पाहिजे. हे सुंदरी, मनुष्य जी काही बरी वाईट कर्मे करतो त्याची शुभाशुभ फले कोटी कल्पांतीही नाहीशी होत नाहीत, ती भोगावीच लागतात. शुभ कर्मामुळे स्वर्गप्राप्ती होते, अशुभ कर्मामुळे नरकप्राप्ती होते आणि शुभाशुभ कर्मे समसमान असतील तर मनुष्य जन्म प्राप्त होतो. त्यातही पुण्य व पाप यांच्या प्रमाणानुसार चांगल्या आणि वाईट स्थानी जन्म मिळतो. शुभ आणि अशुभ या दोन्ही कर्मांचा क्षय झाल्यावर म्हणजेच त्यांची फळे भोगल्यानंतर मोक्षप्राप्ती होते. हे महेश्वरी, कर्मकांडात संचित, क्रियामान आणि प्रारब्ध ही तीन प्रकारची कर्मे बंधनात टाकणारी म्हणून सांगितली जातात. पूर्वजन्मी केलेल्या कर्मांना संचित म्हणतात, या जन्मी केलेल्या शुभाशुभ कर्मांना क्रियमाण म्हणतात आणि जे शरीराने फलरूपाने भोगले जाते त्यास प्रारब्ध म्हणतात. यातील संचित आणि क्रियमाण कर्मांचा पूजनादिक सत्कर्मांनी उपायांनी क्षय होतो.
प्रारब्ध कर्म हे भोगवूनच संपवावे लागते. तेथे अन्य पर्याय नाही. पण काशी हेच असे एकमेव क्षेत्र आहे जेथे या तीनही कर्माचा क्षय होतो. म्हणून सर्व तीर्थे सुलभ आहेत, पण काशी दुर्लभ आहे असे म्हटले जाते. पूर्वजन्मी काशीचे आदराने दर्शन केले असेल तरच येथे मृत्यू येतो, अन्यथा नाही. जो मनुष्य काशीला जाऊन गंगेत स्नान करतो त्याचे संचित आणि क्रियमाण कर्म नाहीसे होते. पण प्रारब्ध कर्मे हे भोगल्याशिवाय संपत नाही, म्हणून तो येथे मृत्यू पावला तरच त्याचा क्षय होतो. एखाद्याने काशीमध्ये राहिल्यानंतर तेथे पापाचरण केले असेल तर पहिले कर्म बलवान असल्यामुळे त्याला पुन्हा काशीत राहण्याचे सौभाग्य प्राप्त होते. हे प्रिये, जो एका ब्राह्मणाला काशीवास घडवतो त्याला काशी क्षेत्री राहावयास मिळते. तो मोक्षपदाचा अधिकारी होतो. काशीमध्ये मृत्यू येणाऱ्यास पुनर्जन्म नाही. कामना आणि फलाच्या उद्देशाने प्रयाग क्षेत्रात राहून मृत्यू आल्यास पुनर्जन्म नाही. जर काम ठेवून काशीत मृत्यू आला तर त्याला काशीवासाचे फल मिळत नाही आणि तीर्थराज प्रयागात कामनाविरहित साधारण मृत्यू झाला तर त्याला प्रयागवासाचे फल मिळत नाही. ऋषींनो, अशा प्रकारे काशीचे महात्म्य फार थोर आहे आणि सद्भक्तांना भुक्तिमुक्ती देणाऱ्या विश्वेश्वर ज्योतिर्लिंगाचे महात्म्यही अगाध आहे. अध्याय 23वा समाप्त.